एस आर ए मध्ये पाचशे सतरा घरं ही झोपडपट्टी योजना या जशा बंद पडल्या होत्या आणि त्यावर सरकारने पुन्हा एकदा त्या तिकडे असणाऱ्या विकासकाला बाद करून नवीन विकासक आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले, तसे म्हाडाच्या बाबतीत देखील ज्या गृहनिर्माण योजना आज बंद आहेत मुंबई शहरातल्या, ज्यांची फसवणूक त्या सोसायट्यांची त्या डेव्हलपरकडनं झाली, विकासकाकडनं झाली आहे, त्या सगळ्या विकासकांना बाद करून त्या ठिकाणी नवीन विकासक देऊन या बंद पडलेल्या जो ज्या योजना आहेत त्या सुरू करण्यासाठी त्या ठिकाणी सरकारने पुढाकार घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज गृहनिर्माण धोरण सरकारने जाहीर केलं, परंतु या गृहनिर्माण धोरणाची अंमलबजावणी नेमकी काय आहे, कशा पद्धतीने सरकार करणार आहे, याबाबत बैठका झाल्या आहेत का, परिपत्रकं निघाली आहेत का, म्हाडा आणि बाकी असणाऱ्या मुंबई गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळाच्या विभागाला याच्याबद्दलची माहिती दिली आहे का, याबद्दल प्रत्येक सदस्य या ठिकाणी अनभिज्ञ आहे. मुंबईकर जनतेला हे कळलं पाहिजे, इकडे राहणाऱ्या नागरिकांना कळलं पाहिजे. त्यामुळे मुंबई शहराच्या गृहनिर्माण धोरणाबद्दल या सरकारने मोठा गाजावाजा केला, मंजूर केलं असं निवडणुकीपूर्वी सांगितलं, परंतु त्याच्या अंमलबजावणीचं काय हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, मी बसतो तुम्ही बोला. त्यामुळे मला असं वाटतं की या गृहनिर्माण धोरणाबद्दल देखील स्पष्टोक्ती या ठिकाणी करणं होणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये उपनगरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण आहे आणि उंचावरती देखील मोठमोठ्या वस्त्या झोपडपट्ट्या झालेल्या आहेत. या झोपडपट्ट्यांना पात्रतेचे पुरावे दिलेले आहेत आणि अशा वेळेला प्रचंड पाऊस जेव्हा पडतो तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये दरड कोसळल्या जातात आणि मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी आणि मनुष्यहानी होते. आणि म्हणून दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षामध्ये संरक्षक भिंती बांधण्यासाठी गृहनिर्माण विभागामार्फत देखील मोठी तरतूद या ठिकाणी होणं आवश्यक आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी संरक्षक भिंती बांधणं आवश्यक आहे, जे प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याकडे आले आहेत त्या त्या ठिकाणी निधीचं वितरण करून ह्या संरक्षक भिंती तात्काळ बांधण्याबाबतचा निर्णय या ठिकाणी सरकारने घेणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, गिरणी कामगारांच्या घराबद्दल या ठिकाणी उल्लेख